Sangli जिल्हा परिषदेच्या एकसष्टपैकी चौपन्न जागांचा निकाल हाती. कोणत्याही पक्षाला SANGLI जिल्हा परिषदेत स्पष्ट बहुमत नाही. सत्ता स्थापन करण्यासाठी भाजपला घटक पक्षांची मदत घ्यावी लागणार. SANGLI जिल्हा परिषदेच्या एकसष्ट जागांपैकी चौपन्न जागांचा निकाल सध्या हाती आले. यामध्ये सगळ्यात मोठा पक्ष भाजप असून भाजपला सतरा जागा मिळालेल्या आहेत, तर त्या खालोखाल शरद पवारांची राष्ट्रवादी असून या पक्षाला सोळा जागा मिळाल्या आहेत. तर अजित पवारांचे राष्ट्रवादीला पाच, शिंदेंच्या शिवसेनेला पाच, काँग्रेसला आठ, ठाकरे यांच्या शिवसेनेला एक, रयत क्रांती संघटनेला एक आणि जनसुराज्य पक्षाला एक जागा मिळालेली आहे. जिल्हा परिषदेच्या अद्याप सात जागांचा निकाल अद्याप जाहीर होणार आहे. SANGLI जिल्हा परिषदेमध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी बत्तीस जागांची आवश्यकता आहे. त्यामुळे कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं नसल्याचं दिसून येत आहे. SANGLI जिल्हा परिषदेमध्ये गतवेळी भाजपची सत्ता होती. भाजपला जिल्हा परिषदेमध्ये गेल्यावेळी सव्वीस जागा मिळालेल्या होत्या, मात्र यावेळेस मोठा फटका बसलेला असून त्यांना सतरा जागा मिळालेल्या आहेत आणि यावेळी सत्ता स्थापन करण्यासाठी भाजपला घटक पक्षांची मदत घ्यावी लागणार आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.